आज चौधरवाडीचं भव्य दिव्य चौपंच मैदान पार पडतंय, श्रावण केसरी. आणि या मैदानासाठी मित्रांनो, वेगा शेवट पंचमी सर सर्जा सज्ज झाला आहे. सर्जा नक्की कोणत्या गटात पाहणार आणि पायरा कोण असेल? तर मित्रांनो, चर्चा चालू आहे की सर्जा आणि कारुण एक्सप्रेस चिक्या पाहताना दिसेल. फिक्स पायरा माहीत नाही, पण अ, चर्चा चालू आहे. मित्रांनो, तुमचं मत काय? सर्जा आणि चिक्या पळतील का? आणि जर पाहिलं तर गाडीला स्पीड कसं लागेल? कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसतील? तर मित्रांनो, गट क्रमांक तीन, तास क्रमांक तीनवरती सर्जा आपल्याला पाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच गाट याच मैदानामध्ये अ, मथुरच्या दावणीचा अर्जुन एक हजार एक हा देखील आपल्याला पाहताना दिसणार आहे. आणि अर्जुनच्या नावाने चिठ्ठी गट क्रमांक सात, तास क्रमांक दोनवरती निघाली. तर अर्जुन देखील या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, अर्जुन या मैदानामध्ये गोलास पात्र होईल का? कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.